बुद्धास वंदितो मी, धम्मास वंदितो मी, संघाला वंदनीय बा भीमास वंदितो मी. बुद्धाला, धम्माला, बा भीमाला वंदितो मी. ज्या बाबांनी आम्हाला पवित्र तथागतांचा धम्म दिला, तथागतांच्या ओटीमध्ये टाकलं, तथागतांच्या धम्माची ओळख करून दिली, अशा महामानवाच्या चरणाशी पहिली मानवंदना. म्हणून गीत गायनाला जिथे जिथे मी जातो, आधी भीमराया मी तुझे नाव घेतो, तुझे करून तुझ्या तूच शिकविले बा स्वाभिमान देतो मी. तुझं लेकरू, तुझ्या या लेकरांना तूच शिकविलेला बा स्वाभिमान देतो मी. त्या स्वाभिमानी बापाच्या लेकरांना सांगायचं आहे, ज्या बाबांनी आम्हाला चालणं शिकवलं, बोलणं शिकवलं, चांगलं राहायचं शिकवलं आणि चांगलं खायचंही शिकवलं, अशा महामानवाच्या चरणाशी पहिली मानवंदना. बाबासाहेबाला वंदन तुम्ही केलं पाहिजे आणि मी केलं पाहिजे. बाबाला वंदन करायचं कशासाठी? बाबाला वंदन करणाऱ्या माणसामधला माणूस जागा होतो आणि त्या माणसामध्ये असलेला स्वाभिमान जागा होतो. आपला स्वाभिमान जागा ठेवायचा असेल त्यासाठी बाबासाहेबाला वंदन तुम्ही केलं पाहिजे आणि मीही केलं पाहिजे. भीमक्रांतीने नटविले दुःखी जीवना. तबला शार्प करून खोलून झाला तबला. शार्प करा. गेन गेन गेन. भीमक्रांतीने नटविले दुःखी जीवना. भीमक्रांतीने नटविले दुःखी जीवना. युगंधराला महामानवाला युगंधराला करू सार्वांग वंदन.
युगंधराला करू सार्वांग वंदन. युगंधराला करू सार्वांग वंदन. युगंधराला करू सार्वांग वंदन.
भीमक्रांती नटविले दुःखी जीवना, भीमक्रांती भीमक्रांती नटविले दुःख जीवना, युगंधराला महामानवा युगंधरा करू सारे मानव. करू सारे मानवंदना. करू क्रांती करू क्रांती केले जगी बंद, करू क्रांती केले जगी बंद, जुलमी जातीवादी केले सारे थंड, जुलमी जातीवादी जुलमी जातीवादी सारे केले थंड. सनातनाच्या जिरविल्या कपटी भावना, सनातनाच्या जिरविल्या कपटी भावना. करून क्रांती ते केले जगी बंड, जुलमी जातीवादी केले सारे थंड, सनातनाच्या जिरविल्या कपटी भावना. हो, बाबासाहेब आंबेडकरांची पहिली क्रांती आहे वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस ला बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचा सत्याग्रह केला. पण बाबा जन्म येण्याच्या अगोदर या देशामध्ये संस्कृती होती. लोक त्यावेळी त्या काळी गाढवाला गाढव म्हणायचे, डुकराला डुकर म्हणायचे, मांजराला मांजर म्हणायचे, गध्याला गधे म्हणायचे, मसाडीला मसाड म्हणायचे, आलेला आलेला.
म्हणायचे. परंतु आम्ही माणसं असून त्यावेळी त्या काळी आम्हाला माणूस कोणी म्हणलं नाही. माणसासारखे माणसं असून कोणी माणूस म्हणलं नाही आम्हाला. माणूस म्हणून जर कोणी कुणी आम्हाला हाक मारली असेल, माणूस म्हणून जर कुणी आम्हाला जवळ धरलं असेल, तर त्या जवळ धरणाऱ्या महामानवाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सुनाया गए तो कानों में शीशा लगा था, मनुस्मृति का कानून अरे काला था, खुली तो जबान मुंह को ताला था, और इसीलिए मेरे बाबा साहब ने वो मनुस्मृति को खुलेआम जला डाला था, खुलेआम. मनुस्मृती जाळली, जाळून राख केली बाबांनी, पण तिची राहिलेली राख मात्र आम्हाला सुधरू देत नाही. तिचं न सुधारण्याचं कारण एकच आहे माय, आमच्यामध्ये असलेली बेकी. त्यासाठी एक बना, मेघ बना, बाबाच्या विचाराची अशी मेघ बना केले जगी पण या अगोदर परिस्थिती होती, कमरेला लंगोटी, हाती खुळखुळ्याची काठी, आता तेच खुळखुळ्याची काठी झाला, टोकदार झाला. मग भीमामुळे माणूस माणसात आला. बोला खरं आहे की नाही? माणसात. बाबासाहेबांच्या जन्मामुळे आमच्या जीवनाचं सोनं झालं. नाही तर आमच्या ढुंगणाला टिचभर लंगटी, हातात खुळखुळ्याची काठी, फाटक्या तुटक्या चपल्या, खेळायच्या आणि गावाच्या बाहेर पडायचं. ते सकाळी नाही, संध्याकाळचंही नाही, केव्हा पडायचं? दुपारच्या पारी, दुपारा भर दुपारी दिवस डोक्यावर आला तेव्हाच महाराजच्या लोकांनी बाहेर निघायचं. कारण त्याची सावली त्याच्याच पायाखाली राहिली पाहिजे, आमच्यावर पडता कामा नये. अशी परिस्थिती होती. म्हणून एक रामजीचा सूर्य, एक निसर्गाचा सूर्य. रामजीचा सूर्य त्या निसर्गाच्या सूर्याला म्हणत आहे, अरे हे निसर्गाच्या सूर्या, तू रोज उगवतोस, तू रोज उगवतोस, हा तुझा गुणधर्म आहे. पण उगवतो असा मावळत्या वेळेस मात्र माझ्या पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाच्या मायमाऊलीवरला, माझ्या बांधवावरला अन्याय अत्याचार पाहिल्याशिवाय तू मावळू शकत नाही. परंतु आता या रामजीच्या सूर्याचा उदय झालेला आहे रे. माझ्या पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाच्या मायमाऊलीवरला, माझ्या बांधवावरला अन्याय अत्याचार नष्ट करण्यासाठी या रामजीच्या सूर्याचा उदय झालेला आहे. आणि तोच रामजीचा सूर्य म्हणजे तुमचा, माझा आणि या जगाचा बाप. आणि त्या बापाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्या बापाच्या छायेखाली आज पंच्याऐंशी टक्के बहुजन समाज तरत आहे. आणि म्हणून कवीने लिहिलं, करून क्रांती बाबू एकदम आवाज कमी पाहिजे. करून क्रांती ते केले जगबंदी, करून क्रांती ते केले जगी जुलमी केले सारे तुझा तुला समतोऱ्यात झिरविल्या कपटी भावना, समतोऱ्यात झिरविल्या कपटी भावना. युगंधराला महामानवा, युगंधराला करू सारे मानव. ठीक आहे. पाहुलाचारी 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 दिनाची व्यथा, पाहुलाचारी दिनाची व्यथा, पाहुलाचारी दिनाची व्यथा, पाहुलाचारी दिनाची व्यथा. भीमाने पेटवली मनोची चिता, भीमाने पेटवली मनोची चिता, भीमाने पेटवली मनोची चिता. स्मृतिशेष प्रेम गणपतराव झुंजुळे, स्मृतिशेष पुष्पाबाई भीमराव भडते यांच्याकडून या वंदन गीतासाठी शंभर रुपयाची भेट आलेली आहे. आभारी आहे, धन्यवाद. पाहुलाचारी पाहुलाचारी दिनाची भीमाने पेटवली मनोची, भीमाने पेटवली मनोची.
संविधानाने तोडिल्या रूढी बंधना, संविधानाने तोडिल्या रूढी बंधना, संविधानाने तोडिल्या रूढी बंधन. बाबासाहेब आंबेडकरांची या देशामध्ये तीन दान आहे. जरा महिला मंडळ सुस्त बसलं, सुस्त बसलं पण मस्त बसलं. हा, आणि माणसाला मस्तच बसावं बरोबर. मी बऱ्याच गावाला कार्यक्रम केले सर, काय काय बाया म्हणतात मन मन पाय लांब करून बसतात. याचं महिला मंडळ बरं आहे, कारण तर भंतीची चांगली आहेत ना, विनय बुद्धी म्हणजे जिथं चांगलं बुद्ध विहार संस्कार केंद्र असलं की तिथं चांगले संस्कारच राहतात. तुम तुमचं अभिनंदन माया. हो, पण आता पुढे पुढे काय होते की काय सांगता येत नाही. पाहून लाचारी दिनाची व्यथा भीमाने पेटवली मनूची चिता, संविधानाने तोडलेल्या रूढी बंधन. भारतीय संविधानाच्या अगोदर एक घटना अस्तित्वात होती, त्या घटनेचं नाव होतं मनुस्मृती. घटना बोलत आहे मी, भारतीय संविधानाच्या अगोदर एक घटना अस्तित्वात होती, त्या घटनेचं नाव मनुस्मृती. आणि मनुस्मृतीचा कानून असा होता, एखाद्या जवान पोरीचा जर नवरा मेला तर तिला जिथं त्याच्या सरणावर जाळायचे, लोक त्याला म्हणायचे सतीची चाल. झोपू दे बाई, झोपू दे ना, काय उठू नका, त्याच्या मनातच नाही बिचाऱ्याचे ऐकायचं तर ते आपल्याला का तकलीफ द्यायची ना. तुम्ही तुमचंच ऐका, त्याच्यासाठी बम दिवस पडलेले ऐकायला, बिचाऱ्याला झोपू द्या. ते आहे की नाही कुंभकर्णाचा मावस भाऊ आहे, झोपू द्या, झोप माझं झोपत दिवस घाला. अठरा अठरा तास बाबासाहेब एकवीस एकवीस तास जागले, तुम्ही झोपतच राहा, झोपा. हो, एकच तास दिला, आता एका तासात काय काय बोलू मग मलाही सुधरण झालं, मी अजून पडलो. हो, आता तुम्हाला हसवाव का काय, तुम्हाला आता लढवाव का काय कळत झालं मला बाबाच्या संविधानामुळे. पहा, पहिली जायची सती, जवान पोरीचा जर नवरा मेला तर तिला जिथं त्याच्या सणावर जाळायचं, त्याला लोक म्हणायचे सतीची चाल. सतीची चाल राजाराम मोहन रायने बंद केली. महात्मा फुलेने या महिला मंडळाला शाळा शिकवली आणि बाबासाहेब आंबेडकरांनी याच महिला मंडळाला उचललं की अशी लाल दिव्याची गाडी दिली. टॉय. आता हे बाया म्हणतात आम्ही दिवसभर फुलदाणे भरून भरून निंदू निंदू मरायलो, कुठं आहे आम्हाला लाल दिव्याची गाडी? उगाच बोंबलायला उंदऱ्या तोंडाच्या, कुठं आम्हाला लाल दिव्याची? अरे तिकिटाला पैसे नाहीत त्या बाबा, आम्हाला हाफ तिकीट केलं त्या मंत्र्यानं म्हणून बरं झालं.
दीड दीड हजार आले. लाल दिव्याची गाडी कुठं आहे रे? माय महिला मंडळाला लाल दिव्याची गाडी आली. पहिली जायची सती आणि बाबाच्या संविधानामुळे बाई झाली या देशाची राष्ट्रपती. आहे की नाही तुम्हाला लाल दिव्याची गाडी? नुसतं निंदण्यावर जाऊ नका आता. लाल दिवा पहिली सती आणि बाबाच्या संविधानामुळे बाई देशाची राष्ट्रपती. हे वर्धापन सोहळा करण्याचं कारण काय माहित आहे? बुद्ध विहाराचं वर्धापन दरवर्षी करण्याचं कारण काय? अरे बुद्ध विहारामधून संस्कार दिले जातात आणि लेकरावर ते संस्कार पडले जातात. कारण आज आहे पंचशील ध्वजा देऊन आजचा आठ जानेवारी अठराशे ऐंशी ला पंचशील ध्वजाची निर्मिती झाली आज घडीला. आणि ते दिवस आज आहे सोन्याचा आपल्या समोर. झेंडा आम्हाला काय शिकवते, संविधान आम्हाला काय शिकवते? बाबाने संविधान लिहिले, त्या संविधानाला बाबासाहेब आंबेडकरांनी तथागत भगवान बुद्धाची बुद्ध प्रणाली बांधली. त्या संविधानामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळी त्या काळी केलेला न्याय निवाडा बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये लिहिला. त्या संविधानावर महात्मा फुलेच्या वाङ्मयामधले सत्यमेव जयते बाबासाहेब आंबेडकरांनी दिले. त्या तिरंग्या ध्वजावर अशोकांचे चक्र बाबासाहेब आंबेडकरांनी दिले. महापुरुषांच्या विचाराचं बाबाने वाचन केलं, चिंतन केलं, मंथन केलं आणि त्यांच्या विचाराचं एक गठोडं बांधून ते गठोडे त्या देशाला दान केलं आणि त्याच गठोड्याचं आणि त्या दानाचं नाव आहे भारतीय संविधान. कुचरपणानं टाळ्या वाजू नका, कुचरपणानं. हा, मी काय नाचणार नाचून गाणे म्हणणारा गायक ना माय. निवळ म्हणली बाबासाहेब, भगवान बुद्ध, शिवाजी महाराज, फुले, संत कबीर, मी पावले चालती पंढरीची वाटण हे गाणे अजिबात नाही म्हणले. उभ्या आयुष्यात म्हणले नाही. दोनदा अटॅक आला तरी जिंदा काहून ना बाबासाहेबांमुळे तुमच्यामुळे. चला, कवटा बरोबर आहे खिशामध्ये आता. तुम्ही एक एक रुपया दिला तरी दुसरं ऑपरेशन होते, काही चिंता करायची गरज नाही. पण मी व्हॉट्सअपला तर टाकलं नाही, मग ऑपरेशन व्हायला नाही, मला पैसे वाट लावा. वाट लावायची गरज नाही. एक कार्यक्रम केला की पैसाच पैसा पडायला टाकायचा. ते अतिशयोक्ती म्हणून सांगत नाही. बंतीजीचा दौरा चंद्रपूर कोण घरी आला, विनय बोधीचा चंद्रपूर कोण नांदेडला आले, मला फोन लावतात बंतीजी हातगावला आले की हातगावला जेवढे त्याला वाटणं जे दान होते का तितक्याला तितके पैसे बंतीजी मला देऊन जातात. बा मग मी खरंच मरेल का?
त्याच्यासाठी तुम्हाला सांगायलो, संतांच्या सद्वचनाप्रमाणे जे जे आपणास ठावे ते इतरांस सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. जे जे मला माहित आहे, बाबासाहेब, बुद्ध, शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, माता रमाई, भीमाई, रामजी बाबा, बापही कसा असावा, आदर्श बाप, या महापुरुषाच्या विचाराची पेरणी करण्याचं काम आपल्याला आहे आणि ते केलं पाहिजे. त्या विचाराचे आपण पोस्टमॅन बनलं पाहिजे आणि त्यांच्या विचाराची पेरणी केली पाहिजे. बाबाने संविधान दिलं, या देशाने दिलं, पहिली जायची सती आणि बाबाच्या संविधानामुळे बाई देशाची राष्ट्रपती. आता तुम्हाला जर विचारलं महिला मंडळाला पती म्हणजे काय, तर तुम्ही काय सांगसाल? पती म्हणलं तर तुम्ही काय म्हणता? अरे पती म्हणजे नवरा, हे माहित आहे तुम्हाला. पुन्हा जर म्हणलं तुम्हाला पती म्हणजे काय, तर तुम्ही काय म्हणसाल? पती म्हणजे चहाची पती. हे दोन पत्ते तुम्हाला माहित आहे. आणि पुरुष मंडळीला विचारा पती म्हणजे काय, म्हणजे ते म्हणतात अबे हेच सांगायला का आम्हाला? उत्तमरावजी पवार साहेब तेलंगणा यांच्याकडून दोनशे रुपयाची भेट वंदन गीतासाठी आभारी आहे, धन्यवाद. गजानन मुंडे पायली बाजार समिती सभापती किनवट नवनीत गोंधळ साहेब समोर शंभर रुपयाची भेट वंदन गीतासाठी आभारी आहे, धन्यवाद. तुम्हाला पती म्हणलं तर तुम्ही दोन पत्त्या सांगता, यायला जर पती म्हणलं तर काय बाबा, हे पटकन म्हणतात दाढी करायची पती. भानावर आता यायला पती हे माहित आहे तुम्हाला, पती ते माहित आहे. राजकीय लोकांना विचारा पती म्हणजे काय, ते म्हणतात राष्ट्रपती, सभापती, येऊ द्या सत्ता आमच्या हाती, पाहतो किती, आणि पंच्याऐंशी टक्के बहुजनाची करतो माती आहे ते सभापती. पण काही काही माणसं चांगले राहतात ना, आणि जे चांगले असेल त्याला पुन्हा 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 निवडून देत राहा. बाबासाहेबांनी दिलेला तो मताचा अधिकार आहे का? बाईच्या क्षमता येडके शंभर रुपयाची भेट, आभारी आहे, धन्यवाद. बाबाच्या संविधानामुळे बाईला लाल दिव्याची गाडी आली, हे असं बोललो तुम्हाला. पहा ना तुम्ही आता थोडक्यामध्ये पहा, तुम्ही जर बसमध्ये गेल्या महिला मंडळ बसमध्ये गेल्या तर बाई तिकीट फाडायली कट कट कट, तिला म्हणतात कंडक्टर. हा, तुम्ही दवाखान्यामध्ये जर बिमार पडल्या, बाई दंडात अशी कचकन सुई खूप चालली, तिला म्हणतात डॉक्टर. एखादं पिदाडा असं जर लोळायला दारू पिऊन ना, बाई असं टिकोर हातात गेले सटके वळायली त्याच्या डोक्यावर, तिला म्हणतात इन्स्पेक्टर. बाईच्या जातीला एवढं मोठं बाबासाहेबांनी केलं नाही, आता भियाची गरज नाही. कोणाचा नवरा पिदाडे असेल तर त्याला मधल्या घरात ज्ञान दांडक्यानं ठोका, आपण इन्स्पेक्टर घरातला बना.
ते जर सुजलं नसेल तर काय करायचं कामाचं आहे का? आपल्याला पाच शिला दोघंच बांधलं का? पानाची पाता वेरमणी शिक्कापदम समाध्यामी आदिंदाना वेरमणी शिक्कापदम समाध्यामी कामेश मिथ्याचार वेरमणी शिक्कापदम समाध्यामी मुसावादा वेरमणी. पाचवं शिल आहे सुरा वेरी मज्ज प्रमाद ठाणा वेरमणी शिक्कापदम समाध्यामी. मी दारू पिण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. आणि प्रतिज्ञा करते, पुन्हा जर फाटे उठल्या उठल्या त्यानं तोंड धुत असेल ना, तुम्हाला धुरपत माहिती शपथ आहे माहित, तसा जर नवरा असला त्याला मदत घेऊन मार आहे. ते बाई तोंड सुजून जरी आले त्याच, बाई सांग ना मला बायकोनं मारलं मग करतच सांग ना. आता तुम्ही म्हणसाल बाबा तुला काय अनुभव होईल काय, तुला काय जोडलं का बायकोनं, असं आहे का तुमचं म्हणणं आहे? अनुभव आहे पण माझ्या भावावर अनुभव आहे, माझ्यावर नाही. हो. गजानन मुंडे पाटील सभापती किनवट, समर्थक नवनीत जोंधळे, प्रत्येकी शंभर शंभर रुपयाची भेट आहे. सभापती साहेबाकडून सुद्धा शंभर रुपये आले, आभारी आहोत, धन्यवाद. आणि म्हणून बाबाच्या संविधानामुळे बाई देशाची राष्ट्रपती संविधानाच्या माध्यमातून आपल्याला खूप मोठं दिलं. मी आता खूप काही बोलणार होतो तुम्हाला, परंतु शॉर्टकट मध्ये चालत असत. आणि त्या आरक्षणाचा पूर्ण फायदा घ्या. बाबाच्या संविधानाचा काही काही सर फायदा महिला मंडळ वेगळा घेत आहे, मी पुढे सांगितलं, आताच नाही, हे वंदन आहे. चलो म्हणून पाहुलाचारी पाहुलाचारी दिनाची व्याख्या, पाहुलाचारी दिनाची व्याख्या, भीमाने पेटवली मनोची, भीमाने पेटवली मनोची, भीमाने पेटवली मनोची. संविधानाने तोडिल्या रूढी बंधना, संविधानाने तोडिल्या रूढी बंधना. संविधानाने तोडल्या. वर्गाच्या बाहेर बसून भीमराव शिकायचा, फळ्यावरला अभ्यास त्याच्या मनामध्ये ठसायचा. वर्गात शिकवणारा सामनाचा मास्तर बाबाकडे बघून हसायचा. अरे का हसायचा? कारण उद्याचा महासूर्य त्याला बाबामध्ये दिसायचा. म्हणून वर्गात शिकवणार.
वर्गाच्या बाहेर बसून बाबासाहेब शिकले. वर्गाच्या पहिल्या बेंचवर बसून शिकणाऱ्या शेंडीवाल्याने या देशाचा बठ्ठ्याबोळ केला. आणि वर्गाच्या बाहेर बसून शिकणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला काय दिलं? म्हणून एका कवीनं फार सुंदर लिहिलं म्हणलं बाबा, म्हाताऱ्या बाया तर माझ्या कार्यक्रमाला असल्या ना, ते इतक्या वक्त्या राहतात माहीत बाई माझ्या मेलेल्या मायची शपथ आहे. हो, याय ना इतके वक्ते संस्कार टाकले आमच्यावर की सांगतायच नाही. पोरग जर शिकायला लागलं, लढायला लागलं, काय झालं रे म्हातारे काय करतात? चालू शिकाय, चालू शिका, ढोरं राखा. लोक म्हणतात मुलांचा पहिला गुरु त्याची आई, आणि ती आई आमच्या चालू शिका ढोरं राखा. काही लेकरू I S officer वर्गाच्या बाहेर बसून शिकले बाबासाहेब. म्हणून एका कवीने फार सुंदर लिहिलंय, वर्गाच्या बाहेर बसून शिकणाऱ्या बाबासाहेबांनी या देशाला काय दिलं याचं आम्ही चिंतन नाही केलं. आम्ही केलं फक्त थनथन. आणि बाबासाहेब सांगत असताना नीट आहे का म्हण हो, नाही तर तुम्हाला रात्रीतून देवनारायण खाऊन घेईल. तुम्ही म्हणसाल बाबा देव नाही, काही नाही, नारायण नाही, आणि कसं काय म्हणजे एकाचं नाव देव आणि एकाचं नाव नारायण. आला माया मायनं ठेवलं नाही का नाव मो माधव, असेच नाव म्हणून. त्याच्यासाठी वर्गाच्या बाहेर बसून शिकणाऱ्या बाबासाहेबांनी या देशाला काय दिलं? म्हणून एका कवीनं फार सुंदर लिहिलं, कोई चिल्लाकर चला गया तो कोई चीख कर चला गया, कोई चिल्लाकर चला गया तो कोई चीख कर चला गया, कोई स्कूल में जाकर सबक सीखकर चला गया, कोई स्कूल में आकर सबक सिखा कर चला गया, मगर एक, एक अछूत का बेटा स्कूल के बाहर रहकर पढ़ा, अबे मगर इस भारत देश की तकदीर लिखकर चला गया, तकदीर. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं भविष्य लिहिलं. पहिले लोक म्हणायचे आमच्या मत बर्म्याचा लिखाण सटवीचा अक्षर.